नमस्कार, मी Dr. Sunil Pawar, gastroenterologist आणि लिव्हर स्पेशालिस्ट, विमाननगर, पुणे येथे प्रॅक्टिस करतो. हा चॅनल मी पोटाच्या संबंधित आजाराच्या माहितीसाठी बनवला आहे. तुम्हाला रेग्युलर अपडेट्स पाहिजे असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आजचा टॉपिक आहे कोलोनोस्कोपी का केली जाते आणि कोलोनोस्कोपी कशी केली जाते. कोलोनोस्कोपी ही एक प्रोसिजर आहे ज्याच्यामध्ये आपण लार्ज इंटेस्टाईन म्हणजे मोठे आतडे आणि छोट्या आतड्याचा काही भाग चेक केला जातो. कोलोनोस्कोपीमध्ये एक थिन फ्लेक्सिबल रबर ट्यूब असते, खूप थिन असते ती, फ्लेक्सिबल असते आणि ही रबर ट्यूब ॲनसद्वारे मोठ्या आतड्यामध्ये टाकून मोठे आतडे डिटेल चेक केले जातात. त्याच्यामध्ये काही जखम आहे का, काही गाठ आहे का, काही पॉलिप आहे का, आणि जर असेल तर त्याच्या संबंधित काही सॅम्पल घ्यायचं असेल किंवा काही त्याची ट्रीटमेंट करायची असेल ती कोलोनोस्कोपीद्वारेच केली जाते. आता आपण जाणून घेऊ की कोलोनोस्कोपी का केली जाते. कोलोनोस्कोपी ही लहान मुलांपासून ते वयोवृद्ध व्यक्तींपर्यंत कोणालाही ह्याची गरज पडू शकते. कोलोनोस्कोपी जनरली काही जर संडासवाटे रक्त जात असेल किंवा कोण्या व्यक्तीला लूज मोशन्स बरेच दिवस बरेच महिन्यांपासून असेल किंवा कॉन्स्टिपेशनचा त्रास 50 वर्षांनंतर पहिल्यांदा झाला असेल किंवा बऱ्याच वर्षांपासून कॉन्स्टिपेशन असेल, कधीकधी सोनोग्राफी, CT scan ह्या तपासण्या केल्या जातात आणि त्याच्यामध्ये मोठ्या आतड्यांना सूज आली जाते, तर ती सूज काय आहे, कशा पद्धतीची आहे हे बघण्यासाठी कोलोनोस्कोपी केली जाते. कोलोनोस्कोपी मोठ्या आतड्यांच्या ऑपरेशनच्या अगोदर पण बऱ्याच वेळेस केली जाते. जर घरी कोणाला तरुण वयात मोठ्या आतड्यांचा कॅन्सर झाला असेल तर रिलेटिव्जमध्ये पण कोलोनोस्कोपी केली जाते चेक करण्यासाठी की त्यांना काही कॅन्सरचा धोका आहे किंवा नाही आहे. कॅन्सरचं ऑपरेशन, मोठ्या आतड्यांच्या कॅन्सरचं ऑपरेशन झालं असेल तर त्याच्यानंतरही ठराविक वर्षांनी कोलोनोस्कोपी केली जाते बघण्यासाठी की कॅन्सर परत आलाय का नाही. आता आपण जाणून घेऊ कोलोनोस्कोपीची तयारी कशी केली जाते. कोलोनोस्कोपी ज्या दिवशी आहे त्याच्या 2 दिवसा अगोदरपासून काही अन्नपदार्थ टाळले पाहिजेत, जसं की कलर्ड फूड्स आहेत किंवा कलर्ड फ्रूट्स आहेत, जसं की बीटरूट आहे, वॉटरमेलन आहे किंवा हाय फायबर डाएट आहे, ते जनरली अवॉइड केलं पाहिजे. कोलोनोस्कोपीच्या अगोदर तुमचे डॉक्टर तुम्हाला काही टॅबलेट, पावडर किंवा लिक्विड देतील ज्याच्यामुळे तुमचं लार्ज इंटेस्टाईन एकदम क्लीन होऊन जाईल. 7-8 वेळेस एकदम पाण्यासारखी संडास होईल, ज्याच्यामध्ये आपलं कोलॉन पूर्णपणे क्लीन असेल. म्हणजे जेव्हा आपण कोलोनोस्कोपी करू तेव्हा आपल्याला संडासचा काही देखील भाग दिसणार नाही, आपल्याला कोलॉनचं इनर लेअर पूर्णपणे नीट दिसेल.
कोलोनोस्कोपीमध्ये पेशंट्सला एक्झामिनेशन टेबलवर झोपवलं जातं आणि कोलोनोस्कोप जी रबर ट्यूब आहे ती गुदद्वाराद्वारे, ॲनसद्वारे मोठ्या आतड्यात इन्सर्ट केली जाते. कोलोनोस्कोपीच्या वेळेस काही लक्षात ठेवायच्या बाबी म्हणजे पेशंट्सला संडास आल्यासारखं, पॉटीला आल्यासारखं फील होतं, पण ती पॉटी नसते. ती बऱ्याच वेळेस कोलोनोस्कोपीमधून जी हवा आपण इन्फ्लेट करतो, कोलन इन्फ्लेट करतो, त्याच्यामुळे पेशंटला वाटतं. तर अशा वेळेस खालून गॅस पास जर होऊ दिली पेशंट्सनी तर त्यांना जो क्रॅम्प आहे तो क्रॅम्प कमी प्रमाणात येतो. कोलोनोस्कोपीमध्ये जेव्हा पूर्ण इंटेस्टाईन चेक केलं जातं, ह्याला जनरली 10 ते 15 मिनिटाचा वेळ लागतो. कोलोनोस्कोपीच्या वेळेस जनरली अनस्थेशियाची गरज पडत नाही. जर कोणी व्यक्ती खूप अँशियस असेल किंवा लहान मुलं असतील किंवा खूप वयोवृद्ध व्यक्ती असतील तर त्यांना इंट्राव्हिनस किंवा जनरल अनस्थेशिया दिला जातो. जर पेशंट्सला इंट्राव्हिनस किंवा जनरल अनस्थेशिया दिला गेला तर कोलोनोस्कोपीच्या नंतर 1 तास त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑब्झर्व केलं जातं. आता आपण जाणून घेऊ कोलोनोस्कोपीच्या नंतर काय काळजी घ्यायची आपल्याला. कोलोनोस्कोपीच्या नंतर थोडं पोटामध्ये गॅस भरल्यासारखा वाटतो, ब्लोटिंग सेन्सेशन वाटतं, थोड्या कळा येतात. तर अशा वेळेस पेशंट्सनी टॉयलेटमध्ये जाऊन थोडं बसायचं, खालून गॅस पास झाली की त्यांना बरं वाटेल. जर अनस्थेशिया दिला गेला नसेल तर पेशंट्स त्यांचं ऑफिस जॉईन करू शकतो, पेशंट्स ड्रायव्हिंग करू शकतो किंवा त्यांचं रुटीन वर्क ते करू शकतात. जर इंट्राव्हिनस अनस्थेशिया दिला गेला असेल तर पेशंट्सनी ड्राईव्ह करायचं नाही, कोणीतरी नातेवाईक किंवा फ्रेंड असला पाहिजे जो की ड्राईव्ह करेल आणि ते त्यांची रेग्युलर ड्युटी एक 2 ते 3 तासानंतर जॉईन करू शकतात. Colonoscopy प्रोसिजरमध्ये काही कॉम्प्लिकेशन्सची रिस्क आहे का? Colonoscopy प्रोसिजर आजकाल खूप ॲडव्हान्स्ड आणि थिन स्कोपनी केली जाते, त्याच्यामुळं कॉम्प्लिकेशन्स हे खूप रेअर आहेत. कधीकधी मोठ्या आतड्याला इजा होऊ शकते. इन कन्क्लुजन, आज आपण जाणून घेतलं की colonoscopy ही प्रोसिजर काय आहे, ती का केली जाते व ती कशी केली जाते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा आणि शेअर करा आणि तुमचे जर काही क्वेश्चन असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी करेन. धन्यवाद.